सांभाळलंस लक्ष्मणा. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र म्हणतात.
बिभीषण पहिले शरणार्थे पाठीशी घातला निशिते, सहज शरणाली शक्ती ते ठेवली त्वरित हृदयसी.
ओ लक्ष्मणा, पहिल्यांदा शरण आलेला हा बिभीषण आहे आपला. बिभीषणावर शक्ती सोडल्यामुळे बिभीषणाचा जीव वाचवण्यासाठी घातला पाठीशी, पाठीमागे घातला आणि नंतर शक्ती शरण आली. त्या शक्तीला पण हृदयामध्ये आपली वाखांती दाखवून दिली लक्ष्मणा. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र आठवण करतात.
प्राण जाईल सर्वथा परिनुपक्षावे शरणागता, सौमित्र साथ केले आता प्रांतगता सावने.
स्वतःचा प्राण जाईल या गोष्टीचा विचार केला नाही. ते कशासाठी? शरणागत सांभाळण्यासाठी, संरक्षण देण्यासाठी. आणि आता या ठिकाणी जे आपल्या ब्रिजामध्ये होतं ते साच करून खरं करून दाखवलं लक्ष्मणा. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र आठवण करतात.
बाई सोनी लक्ष्मणा जवळ हात पिटीत वृक्ष सळे, सौमित्रे मांडी लांडोळी मजशिका बोली बोले ना.
प्रभू रामचंद्र बसलेले आहेत. लक्ष्मणाला आपल्या डोकं मांडीवर घेतलेला आहे आणि लक्ष्मणा या ठिकाणी वाईट वेळ आली रे आपल्यावरती. मदशी बोली का बोलेना, बोल मला, रुसलास का माझ्यावरती? अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र लक्ष्मणाकडे बघून सारखा हंबरडा फोडून रडतात.
वाजण्यासाठी श्रीमंत मुंडे सेलमाहा, सांगण्यासाठी भक्तराम चाटीत राहते.
हरी पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम कृष्ण हरी. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. ये रे रे लक्ष्मणा साथ देखा बंधुरत्ना मज सांडिले माझी रणा निष्ठुर मना करोनी.
ये रे रे लक्ष्मणा साथ दे रे बंधू रत्ना, माझा विचार कर लक्ष्मणा, पाठीमागे मला सोडलं आणि माझ्यावरती निष्ठुर मन केलं, कठोर मन केलं लक्ष्मणा, म्हणून मला खूप दुःख झालेलं आहे, अवघड वाटालय, आता मी काय करू? अशा प्रकारे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आठवण करतात.
मर सांडोनी दुःखा भितरणी निघाला सीतवरित, माझे अपराध बहुत तुवा समर्थ साहिले.
या ठिकाणी रणभूमीवर माझं जीवन दुःखी अवस्थेमध्ये पडलेलं आहे. मी आतापर्यंत बरेचसे अपराध केले लक्ष्मणा तुझ्यावरती, मला होतास माझ्या बरोबर तोपर्यंत कसल्याही प्रकारचं तुला चांगुलपण द्यायचं कळलं नाही लक्ष्मणा, काय करू मी आता? म्हणून दुःखामध्ये प्रभू रामचंद्र म्हणतात.
बहुसाल कचला शिवनी कच करीसी अनुदिनी, पोटा पुले बांधोनी भोले अनुनी माझ देसी.
अनेक वर्षे गेले लक्ष्मणा, आपण बरोबर होता, रात्रंदिवस तू वनाने फिरला असा आणि फिरून काय केलंस, माझ्यासाठी अनेक प्रकारचे फळं आणलेस. आता जगाचा जर जनतेचा विचार केला तर रात्रंदिवस जनता पोटासाठी तरमळते. एक वही दिलेली आहे, पोटाची हा चिंतेसाठी जनाशी पडली अति भ्रांती, हृदय नाठे भगवंत मूर्ती, आयशे दुःख उदरार्थ. हे पोटासाठी फिरतात, जेवढे जेवढे तेवढे देवाला इसरले लक्ष्मणा, परंतु या ठिकाणी तू पोटा पुढे बांधोनी स्वतःच पोट बांधलंस आणि माझ्या सेवेसाठी रात्रांदिवस फिरलास, फळ आणून the less लक्ष्मणा. अशा प्रकारे आठवण करतात.
चरण क्षालन करीसी नित्य, चरण दुरीसी आवो रात्र, निद्रा न लग्यानु मात्र सावचित राम भजनी.
रात्रांदिवस फिरायचा लक्ष्मणा फळं आणण्यासाठी, आणि मी जाग्यावर बसलेला असायचा आणि आल्यानंतर माझे पाय दाबायचे, चरण चुरायचे, सेवा करायची. अशी लक्ष्मणा तो फिरायचंस तू आणि कंटाळा तुला याचा, पण रात्रंदिवस माझी सेवा करायचास.
तुझे कष्ट आठविता मज होतसे दुःखावरता घट घटस्फोट होईला आता न देखता स्वमित्रा.
पाठीमागच्या कष्टाचा जर विचार केला, आठवण केली तर या ठिकाणी माझ्या शरीरातला प्राण निघून जातो की काय लक्ष्मणा, अशी माझी परिस्थिती झाली. घटस्फोट जीवाचा होतो लक्ष्मणा, आता काय करू रणभूमीवर. अशा प्रकारे परब्रह्मचंद्र आठवण करून रडू लागले.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
राम.
वाचण्यासाठी पांडुरंग काळे उसने, सांगण्यासाठी इनक सूर्य सूर्यवंशी. पाच वया घ्यायचे आहेत फक्त. पंचीकरणाला वाघ महाराजांनी बसवायचं आहे.